ठाणे महापालिका क्षेत्रातील उद्यानांमधील झाडांबद्दलची माहिती सहजपणे नागरिकांना मिळावी यासाठी झाडांवर क्यू आर कोड लावण्यात आला आहे. हा कोड मोबाईलवर स्कॅन केल्यावर नागरिकांना त्या झाडाबद्दलची माहिती मराठी आणि इंग्रजी या दोन भाषांमध्ये उपलब्ध होईल. उद्यानांमधील नाविन्यपूर्ण संकल्पना या उपक्रमाअंतर्गत ठाणे महापालिकेच्या एकवीस उद्यानांमध्ये प्रायोगिक तत्वावर सुमारे दोन हजार झाडांवर हे क्यू आर कोड लावण्यात आलेत. नागरिकांकडून मिळणारा प्रतिसाद, सूचना, अभिप्राय लक्षात घेऊन पालिका हद्दीतील सर्व उद्यानांमध्ये अशा प्रकारे क्यू आर कोड लावण्याचा मानस असल्याचं उपायुक्त मिताली संचेती यांनी सांगितलं. आयुक्त अभिजित बांगर यांच्या निर्देशानुसार पालिकेची उद्यानं अधिक नागरिक स्नेही करण्याचा प्रयत्न उद्यान विभाग आणि वृक्ष प्राधिकरण करत आहे. त्यानुसार चला वाचूया या मोहिमेत काही उद्यानात निसर्ग वाचनालयं सुरू करण्यात आली आहेत. त्यांना नागरिकांचा उत्साहवर्धक प्रतिसादही मिळतोय. त्याच मालिकेत आता हा क्यू आर कोड लावण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे, अशी माहिती उपायुक्त संचेती यांनी दिली. प्रत्येक झाडाची नोंद करून त्यानुसार हे क्यू आर कोड तयार करण्यात आलेत. अशा प्रकारे सुमारे दोन हजार झाडांची माहिती संकलित केली गेली आहे. त्या दोन हजारहून अधिक झाडांवर हे क्यू आर कोड लावताना ते नायलॉन दोरीच्या साह्यानं बांधण्यात आलेत. झाडांना कोणतीही इजा पोहोचणार नाही याची दक्षता घेण्यात आली आहे, असंही संचेती यांनी स्पष्ट केलं.